हे कसलं झाड आहे कमेंट करून नक्कीच सांगा. हे बघा, हे पाखरांनी खाल्लेलं आहे याची पानं.
श्री स्वामी समर्थ. आजचा माझा नवीन व्हिडिओ आहे. यामध्ये मी तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे की आपल्या घराव घरामध्ये उंबरठा जो असतो त्याच्यावरती हळदीचं लेपन कसं करायचं. तर हळद हळदीचं लेपन केल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो आणि घर असं प्रसन्न होऊन जातं. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले हे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे वाटीमध्ये देवाची हळद घेणार आहे. त्यानंतर केशरयुक्त अष्टगंधक आहे, चंदनयुक्त देखील हे आहे. अशा प्रकारे तुम्हाला देवाचं जिथे सामान मिळतं तिथे तुम्हाला हे अष्टगंधकाची डब्बी मिळून जाईल. तर हे आपल्याला घालून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं घालायचं आहे, जास्त पण नाही घालायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला घालून घ्यायचं, त्याने खूप मस्त सुगंध असा येतो. त्यानंतर आपल्याला गोमूत्र घालून घ्यायचं आहे, थोडंसंच घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं, कारण जास्त पाणी टाकलं ना तर हे पातळ होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला हे थिकच ठेवायचं आहे, बघायचं आहे आपल्याला किती थिक हवं आहे. हे बघा अशा प्रकारे मी मिक्स करून घेत आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा अशा प्रकारे तयार आहे. त्यानंतर आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे, चमच्याच्या साहाय्याने आपल्याला उंबरठ्यावरती लावून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला उंबरठ्यावरती थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. आणि हे चमच्याच्या साहाय्याने खूप मस्त असं लावतं. तुम्ही हाताच्या बोटाने देखील लावू शकता, पण ते बोटं छापली जातात, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने तुम्ही नक्की करा. हे बघा अशा प्रकारे सगळीकडे आपल्याला लावून घ्यायचं आहे, जे हळदीचं लेपन केलेलं आहे आपण. तर ही पूजा तुम्ही मंगळवारी, गुरुवारी आणि शुक्रवारी ह उंबरठ्यावरती लेपन करू शकता. तर असं केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो आणि आपलं घर खूप मस्त असं प्रसन्न वाटतं. अशा प्रकारे तुम्हाला लावून घ्यायचं आहे.
हे बघा, मी लावून घेतलेलं आहे आणि खूप सुंदर असं दिसतं. रांगोळी वगैरे घातली ना खूप मस्त असं दिसतं. और इथे मी रांगोळी टाकून घेत आहे. कुठलाही कलर चालेल, कुठल्याही कलरची रांगोळी तुम्ही तिथे घातली ना खूप मस्त असं होऊन जातं हे. आणि मार्केटमध्ये असे नवीन साचे असतात रांगोळीचे, त्या साच्याने देखील तुम्ही रांगोळी इथे घालू शकता. तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही रांगोळी इथे घालून घ्यायची आहे. इथे रांगोळी मी टाकून घेत आहे बघा अशा प्रकारे. आणि आपल्या उंबरठ्यावरती असं लेपन जर केलं ना खूप छान वाटतं, तुम्ही नक्कीच करा आणि सर्वांनी केलंच पाहिजे, कारण देवाची पूजा किंवा आपलं जे मन असतं देवाची पूजा केल्याने खूप प्रसन्न असं वाटतं. तर जे करत नाही आहे स्वामी सेवा त्यांनी नक्कीच स्टार्ट करा, खूप छान आहे स्वामींचे अनुभव. आणि इथे मी रांगोळी टाकून घेत आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि यापुढे माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा, कारण यापुढे मी तुम्हाला स्वामींबद्दल, स्वामींची सेवा कशी करायची, स्वामींची नित्यसेवा कशी करायची, स्वामींचे पारायण कसे करायचे हे सर्व माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडले तर सबस्क्राईब नक्कीच करा चॅनलला, कारण हे माझं नवीन चॅनल आहे, तर मला सपोर्ट नक्कीच तुम्ही करा. त्यानंतर मी हळदी कुंकू घालून घेतलेलं आहे इथे उंबरठ्यावरती. आणि आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे इथे, हे बघा अशा प्रकारे. कुठलीही पूजा करताना दिवा लावला नाही ना ती पूजा मान्य होत नाही, तर त्यामुळे. आणि त्यानंतर इथं कापूर घेतलेला आहे मी, ते कापूर पेटवून घ्यायचा आहे आणि उंबरठा अशी पूजा करून घ्यायची आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि आपल्या उंबरठ्यावरती तेहतीस कोटी देवांचा वास असतो, लक्ष्मी अखंड लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे आपल्याला नमस्कार करायचा आहे दोन्ही हाताने. हे बघा अशा प्रकारे माझी आजची पूजा पूर्ण झालेली आहे. श्री स्वामी समर्थ.